रामकृष्ण हरी. हे बघा, आज आम्ही पालखीचा मुक्काम आज देवी गव्हाण इथं आज आमचा पालखीचा मुक्काम होता बघा. आज आता सकाळी इथून पालखीचं प्रस्थान होणार आहे. तर आता बघा सर्व वारकरी आता तयारीच्या मार्गावर आहे बघा. आता थोड्याच वेळात आता प्रस्थान होईल बघा. हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवी गव्हाण, सुंदर असं मंदिराचं बांधकाम झाले बघा इथं. तर ह्या गावामध्ये आमचा मुक्काम होता बघा. आणि इथं प्रशस्त असं दोन मजली मंदिराचं काम आहे बघा इथं. हे वारकरी आता दर्शन घेऊन सर्व बाहेर बसलेत बघा दर्शन घेऊन. आता पालखी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हां चालेल चालेल, रामकृष्ण हरी. हे बघा भव्य असं मंदिर आहे बघा इथं. हे बघा दोन मजली मंदिराचं काम आहे बघा. हे बघा दोन मजली काम आहे मंदिराचं, सुंदर असं मंदिर आहे बघा. हे बघा, हे श्री गुरु कान्होबा नानादेव महाराज देवकर. हे बघा, हे सगळे आमचे वारकरी मंडळी आहेत बघा. येवती देवदैठण हे संपूर्ण वारकरी बघा, पालखीचे वारकरी आहेत. हे आता संपूर्ण मंदिराचं दर्शन घ्यायला आलेत बघा इथं. हे बघा, हे विठ्ठल रुक्माई मंदिर आहे. सकाळी सकाळी सर्व दर्शनाला आलेत बघा वारकरी. हे गाव कोणतं तुमचं?
येवती येवती.
येवतीचे का? नाव काय?
यशवंत गंगाराम कापरे.
हा कापरे. बघा हे इतके भाविक वारकरी आहेत. तर यांचं म्हणजे आज पालखी निघताना त्यांचं जर म्हणजे डान्स जर बघितला, वारकरी डान्स, तर खरं बघण्यासारखा डान्स आहे वारकरी यांचा. हा हा नाही नाही, बोला बोला, नाही नाही, चर्चा करा, काय हरकत नाही. तर बघा हे जाधव आहेत बघा, हे पण चांगलं म्हणजे दिंडीचं नियोजन करतात बघा, सगळं व्यवस्थित सगळं म्हणजे सांगतात रोडनी चाला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे बघा, हे आमचे ठोंबरे महाराज, हे आडाव महाराज, हे बघा, हे म्हणजे खरे महाराज हे ते विना घेऊनच चालतात बघा. म्हणजे ते म्हणजे त्यांचं खरं महत्त्व आहे. आणि यांच्या जवळजवळ आता 50 वाऱ्या पूर्ण होतील, 25, हा पण 50 पूर्ण होतील ना. नाही पण आज तुमचं आयुष्य निम्म्याच्या पुढे आहे, हा, त्यामुळे तुम्ही 50 वारी पूर्ण करता. मी ते ठीक आहे, 25 झाले तर 50 होणार तुमच्या. हां बरं ठीक आहे. कापरे साहेब परत आले का तुम्ही?
बरं, तुम्हाला वारी कशी वाटते? वारीचा आनंद तुमच्या किती वाऱ्या झाल्या? हे बघा, या आढाव महाराजाच्या मंडळीत बघा, या यांच्या पण यांच्याबरोबर वाऱ्या झाल्या. किती वाऱ्या झाल्या तुमच्या?
तीन झाल्या.
तीन. किती फक्त? अरे बापरे, म्हणजे तुम्ही बरोबर म्हणजे हां हां, म्हणजे आता म्हणजे तुम्ही नवीन सुरुवात केली म्हणायची. हां, तुमच्या किती वाऱ्या झाल्या? हां, तुमच्या तुमच्या तीन झाल्या. सगळी 2 3 2 3. म्हणजे आज सगळ्याच वयस्कर म्हणल्यावर फक्त आढाव महाराजच फक्त सगळ्यात वयस्कर इथं वारीला. खरंच त्यांना मानलं पाहिजे, त्यांना अनुभव जास्त आहे आणि त्यांच्याकडे ज्ञान पण जास्त आहे. बरं ठीक आहे, चला, देवाची कृपा आहे त्यांच्या पाठीमागं. लहानपणापासून त्यांना सुचलं. आम्ही लहान असताना आम्हाला एवढं ज्ञान नव्हतं, पण यांना लहानपणीच ज्ञान प्राप्त झालं, त्यामुळे त्यांच्या एवढ्या वाऱ्या झाल्यात. तर खरं त्यांचे म्हणजे मनापासून त्यांना धन्यवाद मानतो. जय हरी. हे बघा आमचे सहकारी जाधव साहेब वारकरी आहेत बघा, ह्याच वर्षी यंदा आलेत बघा, आणि ते पण विथ फॅमिली आणले आहेत ते. तर धन्यवाद तुम्हाला साहेब. हे बघा आता दर्शन घेतात बघा. हे बघा आमचे सहकारी वारकरी सुनील राव आणि त्यांच्या मंडळी, हे मस्केबाई आत्या. हे बघा, हे पालखीत सुद्धा भजन म्हणतात. आणि आता सगळं आता उरकल्यानंतर आता हे बघा, त्यांनी आता इथं बसल्या जागेवर भजन चालू केले बघा. आता हे तर भजनामध्ये त्यांचं अभंग तर फेमस आहेत. हे बघा इथं आम्ही रात्री बघा इथं मुक्कामी होतो बघा इथं. हे बघा, हे वैभवची आई बहीण आहे बघा. हे कोण आहेत? हे आजोबा आहेत बघा. यांनी वारकऱ्यांची उत्कृष्ट अशी सेवा केली. तर धन्यवाद तुम्हाला, धन्यवाद. हे बघा आता संत निंबराज महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालं आहे बघा. दही गावातून आता प्रस्थान झालं आहे बघा आता. आणि आता पुढं मुक्काम खोपळज या ठिकाणी मुक्काम आहे बघा आज.
हे बघा. जय हरी, जय हरी. नाश्ता झाला. हे वारकरी सज्ज झाले बघा निघायला पुढच्या मुक्कामी.
साहेब ने जय हरी.
फ्रेश झाले वारकरी सगळे, सगळे जय हरी. फ्रेश झाले वारकरी सगळे. चला आता फोपळाच. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय हरी, जय हरी, जय हरी. बघा हे मोरे कंपनी आता पालखीचं दर्शन घेण्यासाठी आले बघा. आता सर्व गावकरी आहेत बघा, हे महिला.
योगी पावन मनाचा, योगी पावन मना,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा, जय हरी. आता पुढच्या वर्षी. हा.
अपराध जनाचा, अपराध जनाचा.
व्हावे पाणी, सुखी व्हावे पाणी, सुखी व्हावे पाणी. विश्वपट ब्रह्मदोरा, विश्वपट ब्रह्मदोरा, विश्वपट ब्रह्मदोरा, विश्वपट ब्रह्मदोरा, विश्वपट ब्रह्मदोरा.
जय हरी, जय हरी, जय हरी. हे बघा आता इथून पालखी जा. नमस्कार, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तुका म्हणे देह भरला विठ्ठल, तुका म्हणे देह भरला विठ्ठल, तुका म्हणे देह भरला विठ्ठल, तुका म्हणे भरला विठ्ठल. काम क्रोध गेले घराचे, काम क्रोध गेले घराचे, तोचे मन झाले अवघरे, येणे तोचे मन झाले अवघरे, येणे तोचे मन झाले अवघरी, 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 येणे तोचे मन झाले अवघरी.
हे बघा आता संपूर्ण आता ह्या मंदिरातून आता पालखीचं प्रस्थान झालं आहे बघा आता. आणि पालखी आता पुढच्या पोपळस गावाला मार्गस्थ होत आहे बघा. हे तुकाराम.
शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता.
हे बघा इथं ही पालखी जरा इथं देवीचं मंदिर आहे. तर इथे मंदिरापाशी एक आरती होती, त्यासाठी इथं ही पालखी थांबती बघा. देवी गावांचं मंदिर आहे बघा इथं.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
यांचं कायम पहिलं स्टार्टलाच फोटो आहे. हा पहिल्यापासून. हा चाललंय, चांगलं आहे. ज्या पताका धरताय म्हणल्यावर तुम्हाला तुमचं भाग्य मोठं आहे. पताका आहे म्हणल्यावर तुम्ही पताका घेऊन चाललाय माऊलींची. हा पताकावाल्यांना महत्व आहे. बोला जय हरी. पताका घ्यायचा कधीतरी, पताका घेत जा. हा हा पताका पण तुमच्या वाट्याला येऊन देत नाही ते. <laughs> पताका चालली. महामंडळ आलं का? हे इथं देवीचं मंदिर आहे बघा. ह्या मंदिरापाशी थोडा एक अभंग होतो आणि इथं थांबते बघा पालखी. हे बघा इथं मंदिर आहे. कोणतं मंदिर आहे? देवीचं मंदिर आहे. हे बघा निमराज महाराजांची पालखी बघा इथं चहा नाश्त्याला इथं थांबते बघा. तर हे राजुरी, राजुरी ना, हे राजुरी गाव आहे बघा इथं. ह्या गावामध्ये हे लोक बघा चहा नाश्ता पालखीला देतात बघा. तर नाव काय म्हणे महाराज आपलं?
हा, दत्तात्रय नारायण सुतार आहेत बघा. हे ह्या गावचे आहेत. हे दरवर्षी दिंडीला नाश्ता चहा पाण्याची व्यवस्था करतात बघा इथं. तर आणि ह्या तुमच्या मिसेस आहेत. तुमचं नाव काय म्हणले? सुनबाई आहेत का? हां, तुमचं नाव काय म्हणले? सुनीता. हां, सुतार. हां, हे बघा, हे दोन्ही हे संपूर्ण कुटुंब आहे बघा. ह्या सुनबाई आहेत, ते मुलगे आहेत बघा त्यांचे. आणि कोण आहेत? हां, हे आचार्य आहेत बघा. हे म्हणजे स्वयंपाक बनवण्यासाठी तर हे व्यवस्थित असा नाश्ता पालखीला देतात बघा. तर धन्यवाद महाराज, धन्यवाद. हे बघा इथं राजुरी इथं पालखी आली बघा आता. हे बघा आता राजुरीमध्ये पालखीचं आगमन झाले बघा. आता इथं चहा नाश्ता करून पालखी दुपारच्या जेवणासाठी पुढील गावात जाणार आहे. तर असं बघा नियोजन आहे पालखीचं. हे राजुरी हे गाव आहे बघा, इथं दिंडी चहा पाण्याला थांबती. तर आता हे संपूर्ण आता वारकरी आता चहा नाश्ता करतायत. हे धन्यवाद बघा. हे जय हनुमान मंदिर मांजरगाव, या मांजरगावमध्ये आमच्या आता दुपारच्या जेवणासाठी बघा आता इथं दिंडी आलेली आहे आणि पालखी रथ तिथं मंदिरापाशी लावलं आहे बघा. आमचे वारकरी बघा जेवण करता येते बघा सगळे. हे वारकरी आमचे जेवण करता येते. आता इथून जेवण झाल्यानंतर पालखी पोपळज मुक्कामी जाणार आहे बघा. तर मग आपल्याला जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. नाही अजून, नाही अजून जेवतो ते. हे बघा संपूर्ण आमची वारकरी बघा सगळे आता जेवायला बसतात बघा. मंदिरात कोण झाडाखाली, कोण मंदिराच्या समोर बसले. हे मांजरगाव आहे बघा. हे इथं जेवण चाललंय बघा संपूर्ण वारकऱ्यांचं. जय हरी जय हरी जय हरी जय. चालू द्या चालू द्या. हा फिरवलं. जय हरी जय हरी जय हरी जय हरी. आमच्या असे इकडं बसल्यात बघा सगळ्याचे. जय हरी जय हरी जय हरी जय हरी. हा हे बघा, हे मांजरगाव आहे बघा. इथं दरवर्षी जवळजवळ 19 ते 20 पालख्या इथं दुपारच्या जेवणासाठी येतात बघा. तर हे गावकरी म्हणजे गावकरी मिळून. तर एक मिनिट, तुमचं नाव काय म्हणले?
बिभीषण चव्हाण.
चव्हाण. हा, आणि तुमचं नाव काय? चव्हाणच आहे. हे बघा, हे चव्हाण कंपनी आहेत बघा. तर हे गावा मिळून हे जवळजवळ 19 पालख्या दरवर्षी इथं जेवायला घालतात बघा इथं. म्हणजे किती भाग्याचं काम आहे. आणि गाव पण असं काय लय मोठं गाव नाही असं, म्हणजे साधारण 4-5 हजार लोकसंख्या, 2000 लोकसंख्येचं गाव आहे बघा.
नाही नाही,
आणि इथं आज 19 पालख्या इथं जेवण जातात. म्हणजे किती मानलं पाहिजे ह्या गावाला. ह्या गावाचं एक वैशिष्ट्य बघा. आणि दरवर्षी किती वर्षापासून तुम्ही घालता बरं?
आमच्या पूर्वज
म्हणजे पूर्वीपासून, म्हणजे यांच्या आजोबा, म्हणजे 2-4 पिढ्यापासून यांच्या बघा ही प्रथा चालू आहे बघा. प्रत्येक पालखी इथं येते आणि जेवण करून दुपारचं जाते बघा. आणि ते पण लाईन शीन सगळं व्यवस्थित, वाढणी बिडणी सगळं व्यवस्थित, कुणाला काय अडचण नाही, कधी काही कमी पण पडत नाही बघा. तर खरंच ह्या गावासाठी मानलं पाहिजे, हे गावचे कारभारी मंडळी आहेत बघा. धन्यवाद तुम्हाला, धन्यवाद. हे बघा आता इथून आता जेवण झाल्यानंतर पालखी आता मांजरगाव निघून पोपळज या ठिकाणी आता मुक्कामी जाणार आहे. तर हे माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय राम कृष्ण हरी, जय हरी, जय जय राम कृष्ण हरी.